तिजोरी का धन क्या काम का, जब भूखा मरे जन अपने गाव का, या उक्तीप्रमाणे आपल्या कर्मभूमीतील सामान्य जनतेला निकृष्ट धान्य मिळत आहे आणि आपण बघ्याची भूमिका घ्यायची हे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या मनाला पटलं नाही. दिवाळी तसंच ईदच्या पार्श्वभूमीवर शासनानं स्वस्त धान्य दुकानात गहू पाठवला. हा गहू माणसांनाच काय परंतु जनावरांनाही खाण्याच्या लायकीचा नव्हता. तो अत्यंत निकृष्ट आणि हलक्या दर्जाचा होता. ही तक्रार शिवाजीराव काकडे यांच्याकडे आली आणि शासनाला जागं करण्यासाठी, तो गहू बदलून मिळण्यासाठी जनशक्ती विकास आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे पुढे सरसावले.
शासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासाठी सरकारी दरबारी गाढवं आणि डुकरं नेऊन हे प्राणीही असला गहू खात नाहीत हे दाखवून देण्यासाठी वीस ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी आगळं वेगळं आंदोलन केलं. हे अभिनव आंदोलन देशपातळीवर गाजलं. जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य गोरगरिबांच्या या प्रश्नासाठी संघर्ष उभा करून त्यांना न्याय मिळवून दिला.